एका पिठापासून हे दोन वेगवेगळे पदार्थ मी बनवलेले आहेत. अगदी कमी वेळेत कमी साहित्यात तुम्ही सुद्धा हे या नवरात्रीत ट्राय करा, तुमच्या मित्रपरिवारालाही खाऊ घाला आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले होते. नमस्कार, आपल्या DeepalisMejwani या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उपवासाचे नगेट्स बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय? अहो तुम्हाला काहीच करायचं नाही. तुम्हाला काय करायचंय, हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला कळेल मी ह्या रेसिपीमध्ये काय काय साहित्य वापरणार आहे आणि कशा पद्धतीने मी बनवणार आहे ते तुम्हाला समजेल. यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला एक लाईक नक्कीच करा आणि आपली जी लिंक आहे तर ती तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नक्कीच शेअर करा. तर रेसिपीला लागणारं साहित्य आहे नगेट्ससाठी बघा आपल्याकडे काय साहित्य आहे. इथे ना साबुदाणा आणि भगर याचं हे मिक्स पीठ आहे आणि दोन बटाटे आहेत जे की मी बॉइल्ड करून घेतले आहेत. फक्त सत्तर टक्केच हा बटाटा मी शिजवलेला आहे. आणि इथे हिरवी मिरची, जिरं घालून हा ठेचा बनवून घेतला आहे. चवीनुसार मीठ आणि नगेट्स फ्राय करण्यासाठी आपल्याला तेल लागेल. इथे बघा आपल्याला हे बटाटे आहेत, हे आपल्याला किसून घालायचे आहेत. तर हे संपूर्ण बटाटे आपण यामध्ये किसून घेऊया आणि नंतर मग आपल्याला लागेल तसं जर वाटलंच तरच आपल्याला पाणी घालायचं आहे, नाहीतर मग पाणी घालायची सुद्धा आवश्यकता नाही. बघा दोनही बटाटे आपले किसून झाले आहेत. आता आपण चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालूया आणि हा ठेचा बनवलाय तो सुद्धा आपण यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित हाताच्या साहाय्याने आपल्याला मिक्स करायचं आहे, छान असं मळून घ्यायचं आहे. पाणी लागेल तरच तरच आपल्याला पाणी घालायचं आहे, नाहीतर मग या बटाट्यामध्येच आपल्याला शक्यतो हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान गोळा असा मळून झाला आहे आपला, तुम्ही बघू शकता या पद्धतीचा तो झाला आहे. आणि मी मला पाणी अजिबात लागलं नाही, कारण बटाट्यामध्ये मॉइश्चर होतं त्यामुळे मला काही पाणी लागलं नाही. जर तुम्हाला तुमच्या बटाट्याला मॉइश्चर नसेल तर तुम्ही नक्कीच दोन ते तीन चमचे पाणी घालू शकता आणि मग हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. आणि आता मी याला दहा मिनिटे रेस्ट देणार आहे आणि नंतर मग आपण बघूया पुढची प्रोसेस काय आहे. दहा मिनिटे झालेले आहेत, तर तुम्ही बघू शकता पीठ आपलं या पद्धतीचं झालेलं आहे. बघा अजून थोडंसं ओलसर हे झालेलं आहे. भिजवलं तेव्हा ना जरा पाणी कमी वाटत होतं, पण आता बघा छान असा आपला गोळा तयार आहे. आणि तेलसुद्धा मी तापत ठेवलं आहे. आता आपण याचे नगेट्स वळून घेऊया.
बघा छान असं हातावरती ना थोडं मळून घ्यायचं आहे आणि याला नगेट्सचा छान शेप देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने बघू शकता. हे बघा छान असा नगेट्सचा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि याच पद्धतीने अजून एक तुम्हाला मी करून दाखवते. हे बघा छान हातावर ना थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि याचं पीठ ना मी जरा जाडसरच ठेवलं आहे, म्हणजे रवाळ असं, जास्त काही मी बारीक दळलेलं नाही, ते मिक्सरवरच मी बारीक केलं आहे ते, पण फार काही मी जास्त बारीक केलेलं नाही आहे, एकदम असं मैद्यासारखं नाही केलेलं, रवाळच टेक्स्चर आहे याचं. बघू शकता बघा किती पटकन वळलं जात आहे. बघा खूप छान असे नगेट्स आपले होत आहेत. याच पद्धतीने उरलेले नगेट्ससुद्धा मी बनवून घेते. तेल तापलं आहे आपलं आणि नगेट्ससुद्धा बनवून झाले आहेत, बघू शकता. आता आपण हे फ्राय करून घेऊया. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि हे छान असे गोल्डन रंगावरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत आणि छान गोल्डन रंगावरती आपल्याला हे फ्राय करायचे. बघा पलटी करून घेऊया आपण आता. सर्व नगेट्स आपण याच पद्धतीने आता पलटी करायचे आहेत. या बाजूने सुद्धा आपल्याला गोल्डन रंगावरती हे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा छान असे नगेट्स आपले फ्राय करून झाले आहेत. आता आपण हेच पीठ वापरून थालीपीठ बनवून बघूया कशा पद्धतीचं होतंय ते मी दाखवते तुम्हाला. एकाच पिठापासून दोन पदार्थ. इथे बघा ह्या कपड्यावर ना आपण छान हे थालीपीठ थापून घेऊया. आता काय करायचंय, याला पाणी लावायचं आहे थोडंसं आणि हे असं पसरवत जायचं आहे आपल्याला या पद्धतीने. छान असं हे एकसारखं थापून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं आपलं थापून झालं आहे थालीपीठ. आता आपण हे तव्यावर घालून घेऊया. तवा तापला आहे आपला. आता आपण थोडंसं यावरती तेल घालूया. बघा या पद्धतीने छान पसरवून घ्यायचं आहे. आणि या थालीपीठाला ना एकच होल मी करतीये आणि हे छान असं अलगद असं आपण या तव्यावरती घालून घेऊया.
बघा किती छान असं आपलं थालीपीठ झालेलं आहे, बघू शकता. आणि यावरती ना आता थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला, म्हणजे छान हे भाजले जाईल. आणि गॅस आपला मध्यम आहे आणि व्यवस्थित असं तेल सोडायचं आहे याच्या आजूबाजूला आणि छान खरपूस रंगावरती हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ आपण पलटी करून घेऊया. बघा किती छान असा रंग आलेला आहे आणि किती छान पद्धतीने भाजलेलं सुद्धा आहे, हे तुम्ही बघू शकता. पुन्हा एकदा आपल्याला ना थोडंसं तेल घालायचं आहे आणि साईडला सुद्धा आपल्याला असं सोडून घ्यायचं आहे आणि छान असं या बाजूने सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपलं थालीपीठ दोन्हीही बाजूने छान असं गोल्डन रंगावरती मी भाजून घेतलं आहे. आता मी हे काढून घेते. दोन्हीही पदार्थ आपले तयार झाले आहेत, तुम्ही बघू शकता. याचं टेक्स्चर बघा, खूप छान असे नगेट्स आपले झालेले आहेत. जवळून सुद्धा बघा तुम्ही, खूपच सुंदर असा रंग त्याला आलेला आहे. बघा छान गोल्डन ब्राऊन रंगावरती आपण हे फ्राय करून घेतले आहेत. आणि आपलं थालीपीठ आहे बघा, खूप छान असं थालीपीठ सुद्धा खूपच असं खुसखुशीत असं झालेलं आहे आणि सोबतच दही आहे. तर तुम्ही या नवरात्रीत नक्की ट्राय करा, तुमच्या मित्रपरिवारालाही खाऊ घाला आणि नक्की तुमचं ते कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. बघा अतिशय सुंदर आणि छान असे भन्नाट चवीचे हे दोन्हीही पदार्थ एकाच पिठापासून कमी वेळेत बनवून झाले आहेत माझे. तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.